नमस्कार मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF अंतर्गत आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्षेत्र क्रमांक 1 जे होतं त्यासाठी आपल्याला कोणकोणते पुरावे लागणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती बघितलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्षेत्र क्रमांक 2, त्यामध्ये उपक्षेत्र जे असणार आहे ते 12 असणार आहे आणि ते जे क्षेत्र आहे ते असणार आहे पायाभूत सुविधेचं. तर मित्रांनो, क्षेत्र क्रमांक 2 पायाभूत सुविधेमध्ये एकूण 29 मानके असणार आहे व त्यासाठी आपल्याला कोणकोणते पुरावे लागणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, SQAAF अंतर्गत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. क्षेत्र क्रमांक 2 उपक्षेत्र 12 पायाभूत सुविधा, एकूण 29 मानके व त्यासाठी लागणारे पुरावे कोणते आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, SQAAF अंतर्गत एकूण 6 क्षेत्रामध्ये 128 मानकांची माहिती आपल्याला त्या पोर्टलवर भरायची आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण क्षेत्र क्रमांक 1 जो होतं त्या अंतर्गत जे काही मानके आहे आणि त्या अंतर्गत जे काही पुरावे आपल्याला लागणार आहे त्याची संपूर्ण सविस्तर माहिती मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर मित्रांनो, आता क्षेत्र क्रमांक 2 जे आहे ते आहे पायाभूत सुविधा आणि या अंतर्गत एकूण 29 मानकांची माहिती आपल्याला त्या पोर्टलवर भरावी लागणार आहे या क्षेत्रासाठी. तर या अंतर्गत मित्रांनो एकूण उपक्षेत्र जे आहे ते असणार आहे 12 आणि एकूण 29 मानकांची माहिती आपल्याला भरावी लागणार आहे. तर मित्रांनो, जे 29 मानके आहे त्या अंतर्गत आपल्याला पुरावे कोणकोणते लागणार आहे याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे देणार आहे. तर मित्रांनो, एक विनंती असेल, व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हाच आपल्याला त्या सर्व गोष्टी लक्षात येणार आहे. तर बघा, SQAAF अंतर्गत क्षेत्र क्रमांक 2 पायाभूत सुविधा, सरळ आपण जे मुद्दा आहे त्या मुद्द्याचाच आपण इथे बघणार आहोत. तर बघा, पहिला जो असणार आहे या अंतर्गत वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा व इतर खोल्या. तर या अंतर्गत काही उपक्षेत्रे सुद्धा असणार आहे. तर यासाठी मित्रांनो जे पुरावे लागणार आहे ते पुरावे आपण सरळ बघणार आहोत. तर बघा, यासाठी आपल्याला जे पुरावे लागणार आहे, स्तर क्रमांक 1 साठी विद्यार्थी हजेरी 8 उतारा, स्तर क्रमांक 2 साठी फोटो लागणार आहे, वर्ग खोल्या व इतर सुविधांची यादी, विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात पुरेशी जागा हे स्तर क्रमांक 3 साठी लागणार आहे. आणि स्तर क्रमांक 4 मध्ये जर असेल तर त्यासाठी आपल्याला मालमत्ता रजिस्टर लागणार आहे. तर आपण कोणत्या स्तरामध्ये येता ते आपण ठरवून आपल्याला तो पुरावा तिथे जोडायचा आहे. त्यानंतर या अंतर्गत जो दुसरा मानक आहे या क्षेत्राअंतर्गत त्यासाठी आपल्याला जे लागणारे पुरावे आहे मानक क्रमांक 46साठी, तर प्रत्यक्षदर्शी पुरावा लागणार आहे. जर स्तर 2मध्ये असेल तर प्रत्यक्षदर्शी पुरावा फोटो लागणार आहे. त्यानंतर प्रत्यक्षदर्शी पुरावा देखभाल दुरुस्ती रजिस्टर लागणार आहे तिसऱ्या स्तरासाठी आणि चौथ्या स्तरासाठी प्रत्यक्षदर्शी पुरावा पालक भेट रजिस्टर फोटो इत्यादी. तर आपण कोणत्या स्तरामध्ये येतात ते ठरवून आपल्याला तो पुरावा तिथे जोडायचा आहे. त्यानंतर बघा, या अंतर्गत मानक क्रमांक 47 जे आहे त्यासाठी जे पुरावे लागणार आहे ते असणार आहे स्तर 1साठी पुस्तक देवाणघेवाण नोंद रजिस्टर, स्तर 2मध्ये जर असेल तर नमुना नंबर 5 33मधील नोंदी, ग्रंथालय नोंद रजिस्टर, जर तिसऱ्या स्तरामध्ये असेल तर राबवलेल्या उपक्रमाचे photo, audio book, bell book इत्यादी आणि चौथ्या स्तरामध्ये जर असेल तर ई बुक्स, पुस्तके, प्रति विद्यार्थी 5 पुस्तके, प्रति शिक्षक 25 पुस्तके अशा पद्धतीने जर असेल तर आपल्याला ते स्तर 4मध्ये येणार आहे. तर बघा, त्यानंतरचं जे मानक आहे मानक क्रमांक 48, त्यासाठी आपल्याला जे पुरावे लागणार आहे ते असणार आहे स्तर 1साठी विज्ञानपेटी, गणितपेटी, भाषापेटी, स्तर 2साठी असणार आहे विद्यार्थी उपस्थिती हजेरी, प्रयोग यादी, प्रयोग साहित्य यादी, प्रयोग नोंद रजिस्टर, प्रयोगशाळा माहिती पत्रक इत्यादी. आणि त्यानंतर चौथ्या स्तरासाठी कृती आराखडा, प्रयोग वह्या, प्रत्यक्षदर्शी पुरावा. तर मित्रांनो, यामध्ये आपण सरळ सरळ प्रत्येक मानकांचे पुरावे बघत आहोत. काही जे मानके असणार आहे ते आपल्या जिल्हा परिषद शाळांसाठी लागू नसणार आहे, तर ते आपण पाहून घ्याल. तर बघा, त्यानंतरचं जे मानक आहे मानक क्रमांक 49, यासाठी स्तर 1साठी पुरावे लागणार आहे शालेय वेळापत्रक, संगणक संख्या, अध्यापनासाठी, प्रशासकीय कामकाजासाठी. त्यानंतर दुसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या विद्यार्थी नोंदी, शालेय वेळापत्रक, तिसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या ई साहित्य, अभ्यासक्रम, विविध शैक्षणिक फोटो आणि चौथ्या स्तरासाठी असणाऱ्या शाळेची वेबसाईट सुविधा, पालक संपर्क व्यवस्था, प्रत्यक्षदर्शी पुरावा. त्यानंतरचं जे मानक आहे मानक क्रमांक 50, यासाठी जे पुरावे आहे ते असणार आहे प्रत्यक्षदर्शी पुरावा फोटो, दुसऱ्या स्तरासाठी सुद्धा प्रत्यक्षदर्शी पुरावा फोटो, त्यानंतर तिसऱ्या स्तरासाठी विद्यार्थी प्रमाणपत्रे आणि चौथ्या स्तरासाठी शाळेचे आयोजन व कृती आराखडा, प्रत्यक्षदर्शी पुरावा. तर अशा पद्धतीचे पुरावे आपल्याला तिथे लागणार आहे स्तरानुसार मानक क्रमांक 50साठी. मानक क्रमांक 52 यासाठी आपल्याला जे पुरावे लागणार आहे पहिल्या स्तरासाठी प्रथमोपचार पेटी, औषधांची यादी, वैद्यकीय अधिकारी क्रमांक, डिस्प्ले वगैरे. दुसऱ्या स्तरामध्ये जर येत असेल तर विद्यार्थी आरोग्य पत्रके, शेरेबुक फोटो, लसीकरण यादी. त्यानंतर तिसऱ्या स्तरामध्ये जर येत असेल तर आभा कार्ड, समुपदेशन अहवाल आणि चौथ्या स्तरामध्ये जर येत असेल तर वेलनेस क्लब करारपत्रक, सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीनचा फोटो वगैरे जर असेल तर ते आपलं चौथ्या स्तरामध्ये येणार आहे. हे पुरावे असणार आहे. तर त्यानंतर बघा, मानक क्रमांक 53साठी आपल्याला जे पुरावे लागणार आहे ते असणार आहे पहिल्या स्तरासाठी छायाचित्रण पुरावा, दुसऱ्या स्तरासाठी छायाचित्रे, तिसऱ्या स्तरासाठी स्वच्छता तपासणी अहवाल आणि चौथ्या स्तरासाठी छायाचित्र प्रमाणपत्र, शेरेबुकातील नोंदी. तर हे असणार आहे मानक क्रमांक 53साठी. मानक क्रमांक 54 जे असणार आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जवळपास तेच पुरावे लागणार आहे. चौथ्या स्तरासाठी पाणी गुणवत्ता तपासणीचा अहवाल लागणार आहे, बाकी मग छायाचित्रे वगैरे लागणार आहे त्या स्तरानुसार. त्यानंतर मानक क्रमांक 55 जे आहे त्यासाठी फोटो रजिस्टर नंबर 4/32 लागणार आहे. दुसऱ्या स्तरासाठी रजिस्टर नंबर 4/32 प्रत्यक्षदर्शी पुरावा लागणार आहे. फोटो व साहित्य ठेवण्याची जागा तिसऱ्या स्तरासाठी लागणार आहे आणि दिव्यांग विद्यार्थी साहित्य वापरतानाचे फोटो जे आहे ते चौथ्या स्तरामध्ये येणार आहे मानक क्रमांक 55साठी. त्यानंतर बघा, मानक क्रमांक जे 56 असणार आहे त्यासाठी असणार आहे पहिल्या स्तरासाठी प्रत्यक्षदर्शी पुरावा, प्रत्यक्षदर्शी पुरावा प्रशिक्षण नोंद दुसऱ्या स्तरासाठी असणार आहे, फोटो असणार आहे तिसऱ्या स्तरासाठी आणि प्रत्यक्षदर्शी पुरावा हे असणार आहे चौथ्या स्तरासाठी मानक क्रमांक 56साठी. त्यानंतर मानक क्रमांक 57 जे आहे त्यासाठी सुद्धा प्रत्यक्षदर्शी पुरावा पहिल्या स्तरासाठी, त्यानंतर आपत्कालीन प्रशिक्षण जर झालं असेल तर ते दुसऱ्या स्तरासाठी येणार आहे. शाळा सुरक्षितता प्रमाणपत्र जर असेल तर तिसऱ्या स्तरामध्ये येणार आहे आणि प्रशिक्षणाशी संबंधित पुरावे प्रत्यक्ष भेटीद्वारे पडताळणी वगैरे, अग्निशमन यंत्राची पडताळणी वगैरे जर सर्व असेल तर तेच येणार आहे चौथ्या स्तरामध्ये. हे असणार आहे मित्रांनो मानक क्रमांक 57साठी. मानक क्रमांक 58 जे आहे त्यासाठी पहिल्या स्तरामध्ये आपत्ती व्यवस्थापन कृती आराखडा जर असेल तर पहिला स्तर, दुसऱ्या स्तरासाठी सुरक्षा प्रमाणपत्र छायाचित्रे, तिसऱ्या स्तरासाठी प्रात्यक्षिकांचे छायाचित्र, प्रशिक्षणाचे पुरावे आणि चौथ्या स्तरासाठी उपक्रमाची नोंद, शाळेची आपत्ती व्यवस्थापन कृती आराखडा छायाचित्रे, व्हिडिओ, फोटो वगैरे. त्यानंतर जे आहे ते असणार आहे मानक क्रमांक 59. त्यासाठी मित्रांनो आपणाला कोणकोणते पुरावे लागणार आहे तर बघा, पहिल्या स्तरासाठी प्रत्यक्ष पुरावे वेगवेगळ्या रंगाच्या कचराकुंड्या, दुसऱ्या स्तरासाठी उपक्रम व छायाचित्र प्रत्यक्ष पुरावे, तिसऱ्या स्तरासाठी उपक्रम व छायाचित्र आणि चौथ्या स्तरासाठी इको क्लब उपक्रमचे छायाचित्र. तर कोणत्या स्तरामध्ये आपली शाळा येणार आहे ते आपण बघून घ्यायचं आहे. त्यानंतर मानक क्रमांक 60साठी पहिल्या स्तरासाठी विद्युत उपकरणे, दुसऱ्या स्तरासाठी उपक्रमाचे फोटो असणार आहे तीनही स्तरासाठी त्यानंतरच्या. त्यानंतर मित्रांनो जो 61वा मानक असणार आहे त्यासाठी बघा आपणाला कोणकोणते पुरावे लागणार आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, त्यासाठी मानक क्रमांक 61साठी आपल्याला प्रत्यक्षदर्शी पुरावा स्तर 1साठी, स्तर 2मध्ये जर असेल तर परसबागाचा फोटो आणि प्रत्यक्षदर्शी पुरावा, त्यानंतर स्तर 3साठी उपक्रमाचे फोटो आणि प्रत्यक्षदर्शी पुरावा आणि चौथ्या स्तरासाठी सुद्धा उपक्रमाचे फोटो आणि प्रत्यक्षदर्शी पुरावाच लागणार आहे. त्यानंतर मानक क्रमांक 62साठी बघा, शालेय वेळापत्रक फोटो, क्रीडांगण नियोजन, दुसऱ्या स्तरासाठी क्रीडा खोली, क्रीडा रजिस्टर, तिसऱ्या स्तरासाठी क्रीडा प्रमाणपत्रे, शील्ड, अहवाल, फोटो वगैरे आणि चौथ्या स्तरासाठी मार्गदर्शकाचे निमंत्रण पत्रे, खेळाडू प्रमाणपत्र, वेळापत्रक, फोटो वगैरे. तर हे येणार आहे मानक क्रमांक 62साठी. तर मित्रांनो बघा, मानक क्रमांक 63, 64, 65, 66 हे जे आहे हे आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी लागू नसणार आहे. तर आपली जर शाळा मोठी असेल किंवा आपल्याला हे जर मानके लागू असेल तर मी याची PDF link आपल्याला देणार आहे, तिथे आपण हे पाहून घेऊ शकता. हे आपण इथे आता जाणून घेणार नाही. त्यानंतर बघा, 63, 64, 65, 66 हे मानक आपल्याला लागू नाही आहे जिल्हा परिषद शाळेसाठी. तर 67 जे असणार आहे ते आपण बघणार आहोत. त्या अंतर्गत आपल्याला कोणकोणते पुरावे लागणार आहे तर बघा, इथे मानक क्रमांक जे 67 आहे त्यासाठी आपल्याला जो पुरावे लागणार आहे तो असणार आहे पहिल्या स्तरासाठी दरफलक प्रत्यक्षदर्शी पुरावा, त्यानंतर दुसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या साठा नोंदवही प्रत्यक्षदर्शी पुरावा, तिसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या कर्मचारी प्रशिक्षण अहवाल, अन्न पाणी चाचणी अहवाल, प्रत्यक्षदर्शी पुरावा, अन्न व औषध प्रशासन परवाना आणि चौथ्या स्तरासाठी असणारे करारपत्र वगैरे, अभिप्राय, कर्मचारी तपासणी अहवाल वगैरे. तर हे असणार आहे मानक क्रमांक 67साठी. त्यानंतर मित्रांनो बघा, मानक क्रमांक 59 जो आहे त्यासाठी पहिल्या स्तरामध्ये इंटरनेट जोडणी जर असेल तर पहिला स्तर येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या स्तरासाठी सुद्धा आणि तिसऱ्या स्तरासाठी सुद्धा इंटरनेट जोडणी आणि चौथ्या स्तरामध्ये इंटरनेट जोडणी, विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा यांच्या ऑनलाईन कार्यालयासाठी इंटरनेट सुविधा वापराचा पुरावा. तर यामध्ये आपली शाळा ज्या स्तरामध्ये येते तो फोटो आपल्याला तिथे पुरावा म्हणून लावायचा आहे. हे असणार आहे मानक क्रमांक 69साठी. त्यानंतर आपण मानक क्रमांक जे 70 आहे ते जर बघितलं तर तिथे बघा आपल्याला पहिल्या स्तरामध्ये पटनोंदणी सर्वेक्षण रजिस्टर, विद्यार्थी हजेरी, दुसऱ्या स्तरासाठी पटनोंदणी सर्वेक्षण, तिसऱ्या स्तरासाठी गुगल फॉर्म मोबाईल वेबसाईट नोंदणी आणि चौथ्या स्तरासाठी गुगल फॉर्म वेबसाईट नोंदणी, प्रवाह विद्यार्थ्यांची ते नोंदी वगैरे याची माहिती त्या याच्यामध्ये येणार आहे. चौथ्या स्तरामध्ये मानक क्रमांक 70साठी हे पुरावे असणार आहे. मानक क्रमांक 71 जे असणार आहे मित्रांनो त्यासाठी असणार आहे शिक्षक नेमणूक आदेश. दुसरा जे आहे दुसऱ्या स्तरासाठी ते असणार आहे सर्वे रजिस्टर, पालक भेट रजिस्टर, युडायस प्लस. त्यानंतर तिसऱ्या स्तरासाठी शाळेने राबवलेले विविध उपक्रम व नोंदी, छायाचित्रे आणि चौथ्या स्तरासाठी असणार आहे युडायस प्लसची रिपोर्ट, राबवलेल्या कार्यक्रमाचे छायाचित्रे. हे असणार आहे मानक क्रमांक 71साठी सर्व पुरावे स्तरनिहाय आहे. त्यानंतर मानक नोंदणी सर्वे फॉर्म, प्रवेश फॉर्म, सरळ नोंदी हे मानक क्रमांक 72साठी पहिल्या स्तरामध्ये येणार आहे. दुसऱ्या स्तरासाठी सरळ नोंदी, दाखले बुक वगैरे येणार आहे मानक क्रमांक 72साठी. त्यानंतर तिसऱ्या स्तरासाठी राबवलेले उपक्रम व छायाचित्रे आणि चौथ्या स्तरासाठी करारपत्र, सहभाग, यश, प्रावीण्य नोंदी, छायाचित्रे हे असणार आहे मानक क्रमांक 72साठी स्तरनिहाय. त्यानंतर मित्रांनो मानक क्रमांक 73 जे आहे हे आपल्या जिल्हा परिषद शाळेला लागू नसणार आहे. मानक क्रमांक 73 आणि 74 हे जे आहे हे आपल्या जिल्हा परिषद शाळेला लागू नसणार आहे. तर मित्रांनो, जे SQAAF अंतर्गत क्षेत्र क्रमांक 2 जे आहे पायाभूत सुविधा, या अंतर्गत आपणाला जे काही उपक्षेत्रे आहेत त्यासोबत जे काही मानके आहे, एकूण या क्षेत्रामध्ये मित्रांनो जवळपास 29 मानके आहे, परंतु काही मानके आपल्या जिल्हा परिषद शाळेला लागू नसणार आहे. तर जे काही मानके लागू आहे त्याची माहिती आपण बघितलेली आहे, त्यासाठी कोणकोणते पुरावे लागणार आहे ते सुद्धा बघितलेलं आहे. समोरच्या काही व्हिडिओमध्ये मित्रांनो मी प्रत्यक्ष आपल्याला जे पुरावे आहे त्याची एक सेपरेट यादी बनवणार आहे आणि सेपरेट फोटो वगैरे बनवणार आहे माझ्या शाळेचे, ते सुद्धा आपल्याला आयडिया येण्यासाठी दाखवणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, ही जी PDF मी आपल्याला आत्ता दाखवली याची PDF link मी आपल्याला पुरवणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.